आज मी बनवणार आहे सुकी हरभऱ्याची भाजी. म्हणजे ओली असते, सुकी असते, तरी वाळवून ठेवलेली बघा ही असते हरभऱ्याची भाजी. तर ती गरगटा भाजी आज बनवायची आहे. तर बघा आज रेसिपी त्याची कशी बनवते आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि हे आहे ज्वारीचं पीठ आणि शेंगदाणे थोडे भाजून घेतलेले. असं जास्त काय सामान नाही लागत त्याला, एवढंच आपलं सामान लागतंय, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. मी ना पाणी गरम करते भाजीसाठी. आपल्या हिशोबाने पातळ कोणाला घट्ट कशी आवडते त्या हिशोबाने आपण पाणी टाकू शकतो. तर मी आता पाणी गरम करून घेते.
गावाकडच्या पद्धतीने गरगटी हरभऱ्याची भाजी, बरोबर का? पण मला नाही केव्हा आवडत ती भाजी.
बरोबर, एकदम बरोबर. टाकते मी 2 पळी. जास्त भाजीला तेल लागत नाही ह्या. तर आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आपण लसूण तर कुटलेला आहेच ह्याच्यामध्ये, मिरची आणि लसूण कोथिंबीर, तरी पण फोडणीसाठी म्हणून मी थोडासा लसूण टाकते. लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. मी चवीनुसार तेलातच मीठ टाकते. आणि आता आपण गरम जे केले ते पाणी टाकूया आणि गॅस बारीक करते.
आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची.
हे जे आपण कुटून घेतले ना मिरची, लसूण, कोथिंबीर, हे टाकते पाण्यामध्येच. जास्त पण तिखट नकोय.
तिखट नको.
आणि हे जे आपलं भाजी आणि ज्वारीचं पीठ आहे ते पण मी टाकते. आणि भाजी चांगली साफ करून घेतलेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे, चवीला भाजी खूप छान लागते. आता नवीन पिढीला नाही आवडत पण जुन्या पिढीला आवडते, म्हणून आमच्याकडे जुन्या पद्धतीच्या पण भाज्या बनतात आणि नवीन फॅन्सी भाज्या सुद्धा बनतात दोन्ही पण.
अगं याच्यात हरभऱ्याची डाळ का नाही घातली ग?
हरभऱ्याची डाळ नाही टाकली कारण आमच्या आत्यांना नाही आवडत हरभऱ्याची डाळ, पण ह्याच्यात चांगली लागते. ज्याला कोणाला टाकायची असेल तर भिजवून आपण टाकू शकतो, खूप चांगली लागते ते पण. पण ज्या प्रत्येकाच्या आवडीनुसार असते हे. बघा हिरवी चांगली मस्त भाजी दिसते, चांगली हिरवीगारच भाजी दिसली तर चांगली लागते असं आत्या म्हणतात बरं का. <laughs>
<laughs> माझ्यासाठी काय बनवलंय?
तुमच्यासाठी बनवलेलं आहे काहीतरी, तुम्हाला दाखवते तुम्हाला.
मी बनवलंय बघ घरी बटाट्याचं कालवण काळ्या तिखटाचं.
हा.
हां, तुझ्या दादाचा दिला टिफिन आता मी ऑफिसला.
हा.
म्हटलं आता इकडे काय आहे भाजी बघूया. तर तू हरभऱ्याची भाजी बनवायला लागली.
हे बघा, मिक्स भाजी बनवलेली मस्त चांगली हॉटेल सारखी.
हो रे वा वा वा, छान छान. हां
वांग, बटाटा, फरसबी, शिमला मिरची, गाजर ही सगळं टाकून अशी भाजी बनवली.
हां, मग ते मला आवडतं. भात त्यासोबत भात पाहिजे पण.
गरम गरम आहे का भात एकदम मस्त गरम,
अरे वा, ये तो भात बन गई फिर अपनी.
आणि गरम गरम डाळ सुद्धा आहे.
हा, मग चालेल चालेल, मग काय हरकत नाही.
आपल्याकडं काय कमी नाही.
<laughs> मग काय हरकत नाही, चालेल.
<laughs> चपाती आहे, भाकरी आहे, कारण ह्या भाजीसोबत भाकरी छान लागते आणि त्या ह्या भाजीसोबत मिक्स भाजीसोबत चपाती चांगली लागते आणि डाळ भात, म्हणून ते दोन्ही पण केलेले आहे.
भात भात.
कारण मुलं पण आता ही भाजी तर खाणार नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी आणि डब्यासाठी ही भाजी बनवलेली आहे. आणि ही आपली हरभऱ्याची भाजी चांगली आहे.
शेंगदाण्याचं कूट नाही घातलं?
हा, ते पण टाकायचं ना.
ते कधी नंतर टाकायचं का?
हा, थोडंसं ह्याला हे झाल्यानंतर टाकायचं.
आता कसं अर्चना पण गावाकडचीच आहे ना, म्हणून तिला हे सगळं माहिती आहे. मी पण बनवते आईने सांगितल्यानंतर, पण एवढं काही खास बनत नाही माझ्याकडनं भाजी.
हे बघा, थोडी आता उकळी आली तर आपण आता
पण माझा छाया किचन चॅनेल आहे, ते नक्की बघा. <laughs> त्यात टाकलेली आहे हरभऱ्याची भाजी.
<laughs> आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं शेंगदाण्याचं कूट. बघा आपली भाजी तयार झालेली आहे मस्त. थोडीशी शिजू द्यायची आता हिला. गरम गरम भाजी खायला भारी लागते.
झालं का अर्चना?
हो, आपली भाजी चांगली तयार झाली, शिजली आहे चांगली भाजी.
हो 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 हो.
तर आता मी आहे ना एका डिशमध्ये काढून घेते.
काय काय हा ते सगळं ना भाजी बिजी.
हा
वा, मस्त प्लेट तयार केलेली आहे.
बघा
आता ही कोणाला देतेस
आत्यांना.
जेवायला?
हा बघा काय काय दाखवलं तर आहेच, दोन्ही पण आहे.
दे मग. घ्या आई साहेब जेवायला. <laughs>
माझा काढ वेगळा.